परिषद घेतला, याचा उद्देश काय होता?
उद्देश एम आय एम पार्टीने आमच्या देशाचे आदरणीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझं लोकसभेचा उमेदवारी डिक्लेअर केली व आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, औरंगाबादचे खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेबांनी ते बी फॉर्म मला दिलेला आहे आणि माझी उमेदवारी फायनल झालेली आहे. माझं चिन्ह आहे पतंग. तर माझी विनंती राहील उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधले जितके बी माझे आई बहीण आहेत, माझे बंधू, माझे वयस्कर लोक किंवा माझे मित्र कंपनी यांना सर्वाला मी विनंती करतो की मला एक वेळेस संधी द्या आणि ज्या ह्या राजकीय लोकांनी ज्या एकच फॅमिलीमधले हे दोन आहेत लोक लोकसभेला, एक राष्ट्रवादी येऊन थांबलेले, एक शिवसेनेने थांबले, जे दोघं म्हणतात मी करतो मारल्याने तू कर रडल्यावानी, आणि कामाचं तर कुठं काय नाही ह्यांचं, फक्त ह्या दोघाचे बोलबचन आहेत आणि लोकाला दिशाभूल करून कसं यांचं मतदान घ्यायचं बस ह्यांच्या डोक्यात हीच आहे. आणि खास करून मी आमच्या ह्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधल्या लोकांना, जे अल्पसंख्याक आमचे मुस्लिम समाजाचे लोक आहेत आणि जे इथे शिवसेनेचे जे खासदार आहेत उद्धव ठाकरे गटांचे, मी त्यांना बी सांगू इच्छितो की तुम्ही खासदार साहेब मुस्लिम समाजाला तुम्ही मतदान मागताय, ह्या महाराष्ट्रामध्ये का एक बी मुस्लिम समाजाचा असा व्यक्ती नव्हता की ज्याला आपण उमेदवारी देताल? तर कुठल्याही पार्टीनं या महाराष्ट्रामध्ये एक मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली नाही. तर तुम्ही अल्पसंख्याच्या लोकांना, मुस्लिम समाजाच्या लोकांना काय मतदान मागणार आहे? तुम्ही काय म्हणून त्यांच्यासमोर जाणार आहे? तर मला असं वाटतं की अल्पसंख्याचे लोक तुम्हाला मतदान करणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये तुम्ही फक्त आमच्या मराठा समाजाला तुम्ही मोठे मोठं बोललं, मराठा समाजाला तुम्ही किती आरक्षण दिलं, काय दिलं मराठा समाजाला? ठीक आहे, आज तुम्ही मोठे आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, पण अनेक मराठा समाजाचे लोक असे आहेत की त्यांना रोजानी जावं लागतो, त्यांना मेहनत करावं लागतंय, त्यांना शेतीमध्ये रात दिवस पळावं लागतंय, तेव्हा त्यांची घरं चालतात. आज धनगर समाजाला तुम्ही म्हणलं आरक्षण देताय, बरं कोण धनगर समाजाबद्दल बोलला? आमचे एम आय एम पार्टीचे औरंगाबादचे खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेबांनी ती मुद्दा उचलला की तुम्ही धनगर समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे.
हां, तर मला एवढं सांगायचं आहे की हे लोक कुणाला काय आरक्षण देत नाहीत, फक्त दिशाभूल करतात. तर माझ्या ह्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला, माझी आई बहीण असतील त्यांना प्रत्येक जण मला सांगायचं आहे की एक चान्स मला द्या. पाच वर्षात जसं औरंगाबादला आमच्या इम्तियाज जलील साहेबांनी आज बघा तिथं प्रत्येक समाजाचे लोक त्यांना मदत करायला तयार आहेत आणि त्यांना मदत करतात, ते पुन्हा चांगल्या चांगल्या मताने निवडून येतील. आणि दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जसं एम आय एम पार्टी ह्या फक्त मुस्लिम समाजाची पार्टी आहे, तर आमच्या इम्तियाज जलील साहेबांनी दाखवून दिलं की ही पार्टी प्रत्येक समाजाची आहे. म्हणजे जसं म्हणतात ना, इंडिया इसमें हर नमूने का फूल खिलता है, तो उसी तरीके से हर फूल के लिए ये हमारी पार्टी है. हम हर समाज के लिए काम करेंगे. जहां बेरोजगारी है, यहाँ पे उस्मानाबाद जिले के अंदर इतनी बुरी हालात है कि हम लोग ये राजकारण कर रहे हैं, सिर्फ वो उन पे कीचड़ उछाल रहा है, वो उन पे कीचड़ उछाल रहा है, मगर ये कीचड़ उछालने के सिवाय ये लोग के पास कोई मुद्दा नहीं है. दोनों ने भी अपनी अपनी प्रॉपर्टी, इनकी करोड़ों अरबों की प्रॉपर्टी बना के ये बैठे. तो आप जनता के समझ में आया है कि इनको मतदान कोई नहीं करेगा, ये दोनों भी गिरेंगे. और मुझे ऐसी उम्मीद है कि मैं जीत के आऊंगा, क्योंकि आज शेतकरी रहेगा. आज मुझे बताओ, गांव में जो शेतकरी है.